2 दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे आळेफाटा बस स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठलेलं आहे. बसस्थानकाच्या आवारामध्ये खड्डे पडल्यामुळे हे पाणी त्या खड्ड्यात साचलं आहे आणि प्रवाशांना ये जा करणं मोठं मुश्किलीचं होऊन बसलं आहे. त्याचबरोबर या खड्ड्यामधून ST ये जा करताना प्रवाशांच्या अंगावर चिखलयुक्त पाणी पडत आहे. ST महामंडळाच्या प्रशासनाने किमान पावसाळ्यामध्ये मुरमाने हे खड्डे बुजवणं अपेक्षित आहे, परंतु ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असल्यामुळं प्रवाशांचे अधिक प्रमाणामध्ये हाल होत आहेत. ST महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी या संदर्भामध्ये दखल घेतील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Alephata.